आगतम स्वागतम सुस्वागतम. मंडळी, आज आनंदाच्या क्षणी साईलॉनच्या भव्य अशा सभागृहामध्ये सौभाग्यवती जयवंताबाई आणि श्री रमाजी मुक्ताजी पाटील कानवडे यांची नात सौभाग्यवती अलका आणि श्री दत्तात्रय रमाजी पाटील कानवडे, राहणार अंबड, तालुका अकोले यांची सुस्वरूप सुशिक्षित राजकन्या चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी माधुरी, त्याचप्रमाणे गंगा भागीरथी अनुसया व कैलासवासी अमृता दगडू पाटील आरोटे यांचे नातू, आमच्या अहमदनगर जिल्हा परिषदेतील आणि विशेषतः संगमनेर तालुक्यातील एक आदर्श शिक्षिका म्हणून ज्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे ते आमच्या चंदनापुरी येथील प्राथमिक शिक्षिका सौभाग्यवती अनिताताई आणि राज्यातील अग्रगण्य अशा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त आदर्श आणि प्रामाणिक अधिकारी सन्माननीय बाळासाहेब अमृता आरोटे पाटील, राहणार मेंदुरी, तालुका अकोले यांचे राजबिंड व्यक्तिमत्वाचे सुशिक्षित चिरंजीव चिरंजीव अजित आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या नेत्रसाक्षीनं या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. खरं म्हणजे जन्मानंतर आयुष्याच्या एका महत्वाच्या वळणावरती उभे असताना आपण सर्वच सामुदायिकरित्या.